एका हत्तीणीसाठी संपूर्ण Kolhapur बरोबरच महाराष्ट्रामधून देखील Jio सिम कार्डला बॉयकॉट केलं जातंय. एवढंच नाही तर मुकेश अंबानी यांचे जे काही महाराष्ट्रामध्ये प्रोडक्ट आहेत त्यांना बॉयकॉट करण्याचा ट्रेंड चालू झाला आहे. अगोदर महाराष्ट्रामधून अनेक कंपन्या गुजरातला गेल्या, तोपर्यंत ठीक होतं. आता प्राणी देखील गुजरातला घेऊन चालले. 3 दिवसापूर्वी Kolhapurमध्ये जे घडलंय त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठलाय. Kolhapur जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामधील नांदणी हे गाव. याच नांदणी गावाच्या मठामध्ये Mahadevi उर्फ माधुरी नावाची हत्तीण होती. गेल्या 35 वर्षापासून Mahadevi ही मठामधील सर्वांच्या आणि नांदणी गावामधील लोकांच्या मनामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करून होती. पण महाराष्ट्रातील Kolhapurमधील याच Mahadeviला मुकेश अंबानी यांच्या गुजरातमधील वनतारा या संगोपन केंद्रामध्ये पाठवण्यात आलं. Mahadeviसाठी माणुसकी हरली आणि पैसा जिंकला. या सर्वांची सुरुवात नांदणी या गावामधून झाली. पण आता हे फक्त Kolhapurपर्यंत मर्यादित राहिलं नाही. संपूर्ण महाराष्ट्रामधून Mahadeviला पुन्हा मुकेश अंबानी यांच्या वनतारामधून Kolhapurमध्ये पाठवण्याची मागणी होऊ लागली. नांदणी गावातील ग्रामस्थांनी आणि मठातील काही अधिकाऱ्यांनी Mahadeviला वनतारामध्ये पाठवू नये यासाठी संपूर्ण प्रयत्न केले, पण पैशापुढे कोणाचं काहीही टिकलं नाही. आता पुन्हा याच Mahadeviला Kolhapurमध्ये आणण्यासाठी ग्रामस्थांनी एक वेगळी भूमिका घेतली आहे. हे फक्त Kolhapurमध्येच नाही तर सांगली, सातारा अशा जवळच्या जिल्ह्यांमध्ये देखील लोकांनी हे करायला सुरुवात केली. तसेच काही आमदार खासदार देखील Mahadeviसाठी पुढे आलेत. Mahadevi हत्तींसाठी लोक एवढे भावनिक का झालेत, चला सविस्तर पाहू. गेल्या 35 वर्षापासून Mahadevi उर्फ माधुरी ही हत्तीण नांदणी गावातील मठामध्ये होती. पण अचानक Mahadevi हत्तींवरती अनंत अंबानी यांच्या गुजरातमधील वनतारा या संस्थेने आपला दावा असल्याचं सांगितलं. वनतारा या विभागाकडून मठाला सांगण्यात आलं, आम्हाला Mahadevi हत्तीण द्या, त्या बदल्यात आम्ही तुम्हाला मोठा निधी देऊ. पण नांदणी गावातील ग्रामस्थ आणि मठातील काही अधिकाऱ्यांना हे मान्य नव्हतं. पण त्यानंतर Mahadevi हत्तीला मिळवण्यासाठी वनतारा यांच्यामार्फत कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली. Mahadevi हत्तीची प्रकृती व्यवस्थित नाही, तिला साखळदंडाने बांधलं जातं, ती आजारी आहे, तिला व्यवस्थित खायला देत नाही, अशा अनेक गोष्टी त्या याचिकेमध्ये दाखल करण्यात आल्या. नांदणी मठातील लोकांनी देखील या याचिकेवरती विरोध केला आणि Mahadeviची प्रकृती एकदम व्यवस्थित आहे, ती ठणठणीत आहे, तिला इथे कोणत्याही प्रकारचा आजार नाही, ती आनंदी आहे असं उत्तर देण्यात आलं. पण तरी देखील कोर्टाचा निकाल अंबानी यांच्या वनतारा विभागाकडून लावण्यात आला आणि Mahadeviला वनतारा येथे पाठवण्याचे आदेश देण्यात आले. पण खरं तर अशीच हत्तीण मिळवण्यासाठी वनतारा विभागाने केरळमध्ये देखील मागणी केली होती. केरळ सरकारने त्यांची हत्तीण गुजरातमध्ये पाठवण्यास सक्त नकार दिला. त्यामुळं त्यांचं लक्ष नांदणी या गावात असलेल्या महादेवींवरती गेलं, कारण की वनतारामध्ये एक चांगली प्रशिक्षण देणारी हत्तीण हवी होती आणि त्यासाठीच त्यांनी महादेवीला वनतारामध्ये घेऊन जाण्यासाठी कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि कोर्टाने त्यांच्या बाजूने निकालही लावला. अगोदर महाराष्ट्रामधील अनेक कंपन्या गुजरातला गेल्या, याबद्दल कोणाचं काही म्हणणं नव्हतं, पण आता प्राणी देखील गुजरातला घेऊन जायला लागले. यामुळे आता सर्वच जण चिडलेत. नांदणी गावामध्ये मुकेश अंबानी यांचा निषेध करत जवळपास 7 ते 8 हजार लोकांनी जिओ सिम कार्ड एअरटेलमध्ये पोर्ट केलं आणि मुकेश अंबानी यांचा जाहीर निषेध केला. निषेध म्हणजे गावातील लोकांची भावना, आस्था सर्वच काही महादेवीबरोबर जुडलेलं होतं. अनेक लोकांनी जिओ कस्टमर केअरला फोन करून देखील सांगितलं, आमच्या महादेवीला आम्हाला परत करा, तर आम्ही कोणत्याच ठिकाणी जिओ सिम कार्ड चालून देणार नाही. यानंतर हे फक्त नांदणी गावापुरतं मर्यादित राहिलं नाही, संपूर्ण Kolhapur, सातारा, सांगली या जिल्ह्यामध्ये देखील जिओच्या सिम कार्डला बॉयकॉट करण्यात आलं आणि सोशल मीडियावरती हॅशटॅग ट्रेंड चालू झाला, #SaveMadhuri, #boycott Jio, boycott Mukesh Ambani. इथे फक्त लोकांनी सिम कार्डच नाही तर जिओचे जे काही प्रोडक्ट आहेत सर्व प्रोडक्टवरती बहिष्कार टाकायला सुरुवात केली. महादेवीन हत्तीसाठी नांदणी गावामधील जैन मठाने सुप्रीम कोर्टापर्यंत धाव घेतली होती. पण जैन समाजासाठी आणि नांदणी गावातील लोकांसाठी Mahadevi हत्तींचं इतकं महत्त्व का आहे? Kolhapur जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील नांदणी हे छोटंसं गाव. या गावाला तब्बल 1300 वर्षाचा धार्मिक इतिहास असल्याचं सांगितलं जातंय. या गावामध्ये जिनसेंग भट्टारक पट्टाचार्य या महास्वामींचा मठ आहे. हा मठ म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवरती असलेल्या 48 गावातील जैन समाजाचा केंद्रबिंदू मानला जातो. मुघल बादशाह अकबर याने सर्वप्रथम त्या काळी या संस्थानाला हत्ती भेट दिला होता. तेव्हापासून तिथे हत्तीचं संगोपन करण्याची परंपरा चालू झाली होती. महादेवीन हत्ती याच परंपरेचं प्रतिनिधित्व करत होती. महादेवीला 35 वर्षापूर्वी कर्नाटकच्या जंगलामधून या मठामध्ये आणण्यात आलं होतं. त्यावेळेस महादेवीचं वय अवघं 5 ते 6 वर्ष होतं. म्हणजे गेल्या 3.5 दशकापासून Mahadevi हत्ती ही त्या मठामध्ये वास्तव्यास होती. जैन समाजामध्ये हत्ती हे शांती, शक्ती आणि प्रतिष्ठेचं प्रतीक मानलं जातं. जैन मठातील लोक आणि गावातील लोक यांच्यासाठी Mahadevi फक्त एक हत्ती नव्हती, तिला एक पवित्र स्थान दिलं जायचं. गावामध्ये कुठलाही धार्मिक कार्यक्रम असो किंवा मठामधील कोणताही मोठा धार्मिक कार्यक्रम असो, प्रत्येक कार्यक्रमामध्ये महादेवीची उपस्थिती शुभ मानली जात होती. अनेक भक्त महादेवीला महादेवीजी देखील असं म्हणत होते. Mahadevi हत्तीनी जैन मठाच्या वारशाचं प्रतीक बनली होती. या मठाचा प्रभाव त्या भागामध्ये अनेक वर्षापासून राहिला आहे. 25 जुलैला 7000 जैन धर्मीय आणि नांदणी गावातील हजारो लोकांनी गावामध्ये मूक मोर्चा काढला होता. महादेवीन हत्ती ही जैन मठामध्येच राहावी अशी सर्वांची मागणी होती. या हत्तीनीचं जैन धर्मीयासाठी भावनिक आणि धार्मिक महत्त्व आहे. ही हत्तीण नांदणी गावामध्ये मठामध्येच राहावी यासाठी संपूर्ण मठातील लोक आणि गावकऱ्यांनी बंद देखील पाळला होता. ही हत्तीण आमच्या गावाची लेक आहे.
Mahadevi आमच्या धार्मिक आणि भावनिक आस्था जोडलेल्या आहेत, त्यामुळे आमची Mahadevi आम्ही मुकेश अंबानी यांच्या वनतारामध्ये पाठवून देणार नाही, अशा लोकांनी अनेक घोषणा केल्या. Kolhapur जिल्ह्यातील इचलकरंजी, शिरोळ आणि कर्नाटकच्या सीमेवरच्या भागांमध्ये जैन धर्मियाचं पूर्वीपासून वास्तव्य राहिलंय. त्यांच्याबरोबरच इतर जाती धर्माचे लोक देखील महादेवीला पुन्हा आणण्यासाठी रस्त्यावरती उतरलेत. अनेकांनी जिओला बॉयकॉट केले, तसंच त्यांच्या वायफाय सर्व्हिसला देखील बॉयकॉट करायला सुरुवात केली. या सर्वांवरती राजकारण तापण्याची शक्यता वर्तवली जाते. साठी शरद पवार गटाचे वरिष्ठ नेते जयंत पाटील नांदणी या गावामध्ये मठाला भेट देण्यासाठी गेले होते. त्यावेळेस त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कोणती विनंती केली, चला सविस्तर पाहू.
साहेब, काय सांगाल, आज नांदणीमध्ये तुम्ही आज महाराजांची भेट घेतली, हत्तीचा लढा तीव्र होत चालला.
नांदणीला महाराजांची दर्शन घेतलं, भेट घेतली. या मठाची, नांदणीची शेकडो 700 वर्षापासूनची परंपरा ही खंडित करण्याचं काम कायद्याच्या माध्यमातून आज झालेलं दिसतंय. खरं तर सरकारने या मठाच्या बाजूने आणि हत्ती इथं राहावा या बाजूने स्पष्टपणाने भूमिका घेणं आवश्यक आहे. केरळसारख्या राज्यामध्ये त्या राज्यातला हत्ती बाहेर जात नाही, तसं महाराष्ट्राला देखील तशी बंधनं जर घातली असती तर कदाचित आपले हत्ती दुसऱ्या राज्यात घेऊन जाण्याचं कृत्य थांबलं असतं. आज इथं 700 गावं या मठाच्या अधिपतीखाली येतात, आधिपत्याखाली. आणि या 700 गावातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात जे या परंपरेला जाणतात ते सगळे आज नाराज आहेत. सरकारने याच्यात सकारात्मक भूमिका, जशी नागपंचमीला शिराळ्यात घेणे, तीच भूमिका घेऊन सकारात्मक भूमिका जर घेतली असती सरकारने तर हा प्रसंग टळला असता असं मला वाटतं. आज सुप्रीम कोर्टाच्या पर्यंत जाऊन देखील यश आलेलं नाही. कोर्टाने निकाल दिलाय म्हणून या भागातली लोक न्याय आणि कायदा मानणारी लोक आहेत, शांतताप्रिय आहेत, म्हणून इथून हत्ती त्यांनी जाऊन दिला. इथल्या जनतेच्या मनात इथला हत्ती जाणार नाही याची काळजी घ्यावी असाच आहे. आणि या भागातले लोकप्रतिनिधी, या भागातले सर्वच समाज, एका समाजाचा हा प्रश्न नाही आहे. ह्या जिव्हाळ्याची भावना त्या हत्तीबद्दल नांदणीच्या मठाधिपतींची आणि सर्वांचीच आहे. आणि ही भावना साठी हा लढा अधिक तीव्र भविष्यकाळात होईल असं मला वाटतं. आणि सरकारने देखील याच्यात सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं आवश्यक आहे. आणि सुप्रीम कोर्टाकडून न्याय मिळाला नसेल तरी ही अशी परिस्थिती आहे ज्यामध्ये राष्ट्रपतींनी देखील इंटरव्हेन्शन केलं तर या बाबतीत वेगळा न्याय होऊ शकतो असं मला वाटतंय. त्यामुळं आम्हाला कुठल्याही कोर्टाचा अवमान करायचा नाहीये, परंतु नांदणीची ही 700 वर्षाची परंपरा खंडित जर होत असेल तर या भागातली सगळी लोक नांदणीच्या मठाधिपतींच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा संघर्ष पुढे चालू ठेवतील असं मला वाटतं.
इथल्या लोकप्रतिनिधीवर इथले स्थानिक नाराज आहेत की त्यांनी एक चकार शब्द सुद्धा हत्ती नेल्यावर काढले नाही, पण काल 2 दिवसांनी सोशल मीडियावर त्यांचे बाईट करतात, काय सांगा?
मी अशी अपेक्षा करत होतो की नागपंचमीचा निर्णय जसा झालेला आहे तसाच हा निर्णय होईल आणि तशी माझी अपेक्षा होती. पण जेव्हा हत्तीच घेऊन गेले हे कळलं मला, त्यामुळं मी मुद्दामून इथं आलो. खरं म्हणजे आपण सगळ्या लोकप्रतिनिधींनी या भागातल्या ज्या भावना आहेत त्याचा आदर केला पाहिजे आणि लोकांच्या बाजूने राहून यामध्ये संघर्ष करावा लागला तर तो संघर्ष केला पाहिजे.